पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीची निवड यादी लागण्याची प्रतीक्षा करीत असलेल्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरती निवड यादी लवकरच पोर्टलवर निवड यादी या तारखेला लागेल. कागदपत्रांची पडताळणी केव्हा, नियुक्ती नेमकी केव्हा मिळेल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया. आजची ही बातमी सकाळ वृत्तपत्राच्या सौजन्याने. बघा, सकाळ वृत्तपत्रातील ही बातमी आहे मित्रांनो. शिक्षक यादी लवकरच पवित्र पोर्टलवर. प्राथमिकची 1566 रिक्त पदे भरणार, समुपदेशाने होणार रिक्त जागी नियुक्त्या. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून पुढील आठवड्यात शिक्षकांची यादी पवित्र पोर्टलवर जाहीर होईल. त्यामुळे जिल्ह्यात नवीन शैक्षणिक वर्षात 1566 शिक्षक नव्याने मिळणार आहेत. यादी प्रसिद्ध झाल्यानंतर निवड झालेल्या शिक्षकांची कागदपत्रे पडताळणी होईल आणि त्यानंतर समुपदेशाने रिक्त शाळांवर नियुक्ती केली जाईल. प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने सुरू आहेत. पवित्र पोर्टलवर अंतिम टप्प्यातील माहिती भरण्यासाठी उमेदवारांना 14 फेब्रुवारीपर्यंत मुदत दिली होती, ती पूर्ण झाली आहे. पुढील महिन्यात लोकसभा निवडणूक लागण्याची शक्यता असल्यामुळे शिक्षक भरतीची प्रक्रिया लवकर पूर्ण करण्यासाठी शासनाकडून पावले उचलली जात आहेत. पवित्र पोर्टलवर नाव नोंदलेल्या उमेदवारांना त्यांच्या लॉगिनला नियुक्तीची माहिती पाठवली जाणार आहे. ही प्रक्रिया येत्या आठवड्यात होईल अशी शक्यता जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. शिक्षकांच्या रिक्त पदांमुळे शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होत आहे. सध्या तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी शिक्षकांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. शासनाच्या आदेशानुसार या भरतीमध्ये जिल्हा परिषदेला एकूण जागांपैकी 70% रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये 1551 मराठी माध्यमाची आणि 115 उर्दू माध्यमाची पदे रिक्त आहेत. पोर्टलवर नियुक्तीची यादी जाहीर केल्यानंतर उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी केली जाईल. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर समुपदेशाने संबंधित शिक्षकांना रिक्त शाळांवर नियुक्त्या दिल्या जाणार आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 727 कंत्राटी शिक्षक कार्यरत आहे. कायम शिक्षक मिळाल्यानंतर कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती आपोआप त्या ठिकाणी रद्द होणार आहे. तरी मित्रांनो, आपल्याला पुढील आठवड्यात निवड यादी लागण्याची शक्यता असल्यामुळे वाट पाहण्यास हरकत नाही. सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.